डबल एन एकशे ऐंशी दोनशे चारशे रुपये चारशे रुपये एक रुपया हा?
चारशे ऐंशी रुपये झाला गोळा माल.
चारशे वीस एकवीस बावीस पंचवीस चारशे पंचवीस के
चारशे पंचवीस रुपये बीट झालं.
सर सरका चारशे दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास चारशे पंचावन्न चारशे साठ चारशे साठ कर डबल एन कर डायरेक्ट. चारशे रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चारशे पस्तीस. शेठ चालतंय का?
या मामा घ्या.
तीनशे चारशे चारशे रुपये वीस पंचवीस तीस एकावन्न पंचावन्न एकसष्ट पासष्ट सत्तर बाळूमामा
गोळा आहे का मामा? हम्म. गोळा माल मामा चारशे सत्तर रुपये बीट झालं गोळ्या मालाचं.
पंचवीस सव्वीस पन्नास. कोरजी एकशे ऐंशी दोनशे दोनशे चारशे दहा वीस पंचवीस तीस सुपर आहे चारशे एकावन्न पंचावन्न पंचावन्न कोणाचे मांडू करू छप्पन झाले सत्तावन्न साठ चारशे साठ जाऊन देऊ हे करू दे सागर शंभर दोनशे सत्तर ए चालतंय का त्याला?
चारशे पन्नास रुपये बीट झालं. सुपर माल, रेग्युलर माल सुपर. चारशे साठ रुपये झालं.
हा सागर दोनशे तीनशे चारशे चारशे पन्नास साठ एकसष्ट बासष्ट ऐंशी पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी हा डबल एन व्ही पुढा शंभर दोनशे तीनशे चारशे एकावन्न फायनल बोलायचंय मांडू ए डबल झाली दादाला मान गुरुजी
गोळा माल, गोळा माल चारशे पंच्याऐंशी रुपये बीट झालं गोळा मालाचं. चारशे एक्कावन्न रुपये बीट झाली रेग्युलर माल,
चारशे एकावन्न सुपर आहे बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ चारशे बासष्ट पासष्ट चारशे पासष्ट मांडू चारशे सत्तर कर केवळ डबल व्ही एकशे ऐंशी.
सुपर माल.
दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, पंचावन्न, साठ, ऐंशी, नव्वद, चारशे, चारशे अकरा रुपये, चारशे एकवीस रुपये. हे मार्क एक दोनशे, तीनशे, तीनशे, चारशे रुपये. खंडूशेठ थोडा जाऊ द्या. चारशे रुपये, पाच रुपये, अकरा रुपये, बारा, पंचवीस, चारशे तीस, बत्तीस, पस्तीस, चारशे पस्तीस, चारशे पस्तीस करो, चारशे चाळीस के हो बघून टाकीत जा. चारशे, चारशे पन्नास, चारशे साठ, चारशे पासष्ट, चारशे सत्तर कर. बाळू मामा शंभर, दोनशे पन्नास, तीनशे, चारशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे पन्नास.
रेग्युलर माल
गुरुजी शंभर, एकशे पन्नास, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे पंचवीस गुरुजी दोनशे पन्नास, तीनशे, चारशे, चारशे दहा, वीस, एकवीस, पंचवीस, तीस, चारशे बत्तीस, तेहतीस, पस्तीस, चारशे पन्नास, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे सत्तर बाळू मामा.
चारशे पन्नास रुपये बीट झालं. बदला माल दोनशे पंचवीस रुपये झाला.
तीनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, सहा सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये, चारशे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, चारशे पंधरा, चारशे सोळा, चारशे सतरा, चारशे अठरा, चारशे वीस रुपये करा.
अकरा, सोळा. रेग्युलर माल चारशे वीस रुपये झाला.
चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये.